तुमच्या गावच्या जत्रेमध्ये पहिली बातमी आहे. साताऱ्यातील वीरमध्ये श्रीनाथ म्हसोबा आणि माता जोगेश्वरी देवीची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. म्हस्कोबा देवाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात या यात्रेचा समारोप झालाय आणि या यात्रेत होणारी गुलालाची उधळण हे यात्रेचं वैशिष्ट्य आहे. आणि या यात्रेनिमित्त मंदिरात रोषणाईसह आकर्षक अशी सजावट करण्यात आली. यावेळी लाखोंच्या संख्येनं भाविक देवाच्या दर्शनासाठी वीरमध्ये आले होते. त्याचबरोबर यात्रेत पाळणे, खाद्यपदार्थाचे स्टॉल लावण्यात आले. तर नाशिकच्या येवल्यातील अंदरसूलमध्ये नागेश्वर महादेव मंदिरात जय्यत तयारी सुरू आहे. महाशिवरात्री निमित्तानं या मंदिरात सजावट करण्यात येते. या ठिकाणी महाशिवरात्रीला मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येतात. तर या ठिकाणी संत जनार्दन स्वामी यांनी बारा वर्ष तपश्चर्या केली आणि त्यामुळे या मंदिराला विशेष महत्त्व प्राप्त झालंय.
शिवरात्रीच्या निमित्ताने जे या ठिकाणी यात्रा भरते त्या निमित्ताने ट्रस्टच्या वतीने रंगरंगोटीचे काम आणि परिसर परिसराचं सुशोभन चालू आहे, होत आलेलं आहे. त्याचप्रमाणे यात्रेच्या निमित्ताने नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी यात्रा असल्या कारणाने या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात. पाण्याची व्यवस्था पाच ठिकाणी करावी लागली. त्याचप्रमाणे अल्पोपहाराची व्यवस्था गावाच्या वतीने ग्रामस्थ आणि भक्त मंडळाच्या वतीने होत असते.